Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे साहेब यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन. आश्रमशाळेतील विद्यार्थ्यांना केलं खाऊ वाटप. dahiwadi पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे साहेब यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी dahiwadi पंचक्रोशीतील अनेक राजकीय, सामाजिक व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. दराडे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर आयोजित केलं होतं. या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिरामध्ये police staff, home guard, police Patil आणि dahiwadi पंचक्रोशीतील नागरिक व पत्रकार यांनी रक्तदान केलं.
नमस्कार, मी चंद्रकांत शिंदे, dahiwadi पोलीस ठाणे. आज रोजी dahiwadi पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी मान्य श्री दत्तात्रय दराडे यांच्या वाढदिवसानिमित्त ब्लड डोनेशनचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यासाठी संकल्प ब्लड बँक सातारा यांच्या वतीनं सदर कार्यक्रमातून आम्ही 250 ते 300 ब्लड डोनर उपस्थित करून त्यांच्या मार्फतीने ब्लड डोनेट करत आहोत. हा आमचा एक संकल्प आहे. आमच्या dahiwadi पोलीस स्टेशनचे स्टाफ तसेच संकल्प ब्लड बँकेच्या वतीने माननीय AP Darade so यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.
नमस्कार. dahiwadi पोलीस स्टेशनचे दराडे सर यांच्या वाढदिवसानिमित्त संकल्प ब्लड बँक सेंटर सातारा आम्हाला संधी दिल्याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद. तसेच सरांच्या टीमचे पण खूप खूप धन्यवाद आणि आमच्या टीमकडून सरांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
माण तालुक्यातील येळवाडी इथं असलेल्या संत गाडगे महाराज मिशन आश्रम शाळेमध्ये वाढदिवसानिमित्त खाऊ वाटप करण्यात आला. यावेळी बोलताना या आश्रमशाळेचे संचालक वैभव महानूर म्हणाले,
दराडे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त अभिदादा अवघडे यांनी संपूर्ण नियोजन केले. तर वाढदिवसासाठी उपस्थित साहेब आले. साहेबांनी मुलांमध्ये खाऊ वाटप करून शाळा वगैरे पाहणी केली असता साहेबांना व्यवस्थित संपूर्ण आवडले. तसंच साहेबांनी वेळोवेळी भेट द्यावी व साहेबांनी बोलताना सांगितलं की मी स्वतः शिक्षक पेशामध्ये होतो, त्यामुळे शिक्षकांविषयी आणि मुलांच्या विषयी तळमळ काही वेगळी आहे. साहेबांना संपूर्ण अनुभव आहे. तसंच साहेबांनी वेळोवेळी मार्गदर्शन करावे व वेळोवेळी आमच्या शाळेला भेट द्यावी एवढंच सांगतो.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday.
Happy birthday to you. We all wish you many, many happy.
सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय दराडे यांच्या वाढदिवसानिमित्त पत्रकार बंधूंनी समक्ष भेटून शुभेच्छा दिल्या. Mandesh माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक अभिजित अवघडे, dahiwadi.